जय हिंद माझं नाव प्रियांका शामदा शांताराम पाटील मी जखन की तालुका चंदगड जिल्हा कोलापुरी आहे इथे कोणत्याशा गावातून आली त्या गावाला आज अद्याप ही बस नाही आहे गावात उत्तर होतीपर्यंत शिक्षण आहे बाकीचं सगळं शिक्षण सहा किलो सहा जाऊन तिथे दहा ह्या सहा किलोमीटर प्रवासापासून त्या परेड कमांडरपर्यंतचा प्रवास खरंच खूप चित्रधरारक होता मध्येच वडिलांचं निधन झालं त्याच्यातून न सावरता आईनं हेल्प केली त्याच्यानी कुटुंबाने हेल्प केली आणि इथं एम पी एस सीचा रिझल्ट लागल्यानंतर जे इथं आले ते इथं आल्यानंतर या वर्षभरात माझे जे प्रशिक्षक असतील माझे जे वस्तक असतील आर पी ए असतील एडी उडी असतील किंवा संचालक सर असतील या सर्वांनी आम्हाला एक परिपूर्ण असा फौजदार म्हणून आज निष्क्रमणाच्या वेळी येताना खरं रंगावर काटा येत होता की एक परिपूर्ण फौजदार म्हणून एम पी आम्हाला बाहेर पाठवत आहे आजच्या दीक्षांत संचालन सोहळ्यामध्ये एकूण नऊ पुरस्कारांपैकी पाच पुरस्कार जे मला मिळाले त्यात परिपूर्ण वाटा सिंहाचा वाटा माझ्या वस्तादांचा माझ्या आर पी आय सरांचा आहे कारण ते नसते तर मलाही भेटलेच नसते त्यात अहिलाबाई होळकर पुरस्कार जो महिलांसाठी दिला जातो बेस्ट कॅडेट पुरस्कार जो पहिल्याला दिला जातो आणि ज्याची सगळेजण वाट बघतात की हा पुरस्कार मला भेटावा असा जो पुरस्कार होता तो रिव्हॉल्वर ऑफ पोनर तोही मला भेटला त्याबद्दल